नमस्कार फॅमिली, मी आहे ना आज कॉलेजमधून पळून चाललेली. अन का चाललेली हे तुम्हाला पुढे कळ. अरे हे काय, हे पोरं पण माझ्यासारखं शाळेतून पळून जाऊ राहिले. त्यांच्या गणपतीचं नियोजन वगैरे काय असेल म्हणून चालले असतील. गणपती बाप्पासाठीची तयारी फारच जोमात चालू आहे आपल्या पाथर्डी मुंडेनगरमध्ये. आता 10 दिवस कॉलेजला जात असताना बाप्पाचं रोज दर्शन होत जाईल. बस स्टँडवर एकही बस नाही आणि सध्या गावाकडे जायचं म्हणजे लवकर बसच लागत नाही, कारण यांनी सगळ्या बस कोकणात पाठवल्या. थोड्याच वेळात बीड गाडी लागली शिवाय तिच्या तर खिडक्याच उघडत नव्हत्या, त्यामुळे मला लय मळमळ झाली. एक तर त्याच्यात तिकीट पण एक्स्ट्रा आणि हाल पण एक्स्ट्रा. फायनली खरवंडीमध्ये आले. खरवंडी फाट्यावर पण बाप्पासाठी भारी नियोजन चालू आहे. खरवंडी फाट्यावरून गावाकडे जाण्यासाठी काहीच नव्हतं. मग आमच्या गावातील एक काकानं मला ओळखलं आणि म्हणाले, चलायचं का रील स्टार? घरी आल्यानंतर मला माझ्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि माझ्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी पूजा मांडायची होती. आता तुम्हाला कळत असेल आज मी कॉलेजमधून पळून का आले. आज आहे हरतालिका. मग पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू गोळा केल्या, पण एक वस्तू भेटतच नव्हती, ते म्हणजे भोपळ्याचं पान. मग ते आणण्यासाठी 1 ते 1.5 किलोमीटर जावं लागलं. पूजा मांडण्याच्या अगोदर दिवा लावून घेतला. आपल्याला कोणतीही पूजा करायची असेल तर अगोदर दिवा लावला पाहिजे. मग सर्व पूजा मांडली, आरती केली. मला खरंच खूप भूक लागलेली आहे, त्यामुळं मी आहे ना आता शाबू खिचडी करून खाणार आहे बरं का. मला आता खिचडी खाईपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.